कर्जत तालुक्यातील उन्हाळ्यात कोरडा पडत असल्याने चिल्हार नदीमध्ये किकवी येथे असलेल्या कोल्हापूर टाईपचा बंधारा उन्हाळ्यात कोरडा पडतो. त्या बंधाऱ्याच्या पाण्याचा साठा व्हावा यासाठी स्थानिक ग्रामस्थांकडून श्रमदान करून बंधाऱ्याची लोखंडी प्लेट लावण्याचे तसेच मातीने भरलेल्या गोणी टाकण्याचे काम केले. दरम्यान स्थानिकांच्या श्रमदानातून केलेल्या चिल्हार नदी काठोकाठ भरली आहे. कर्जत तालुक्यात उन्हाळ्यात अनेक नद्या कोरड्या पडत असतात. त्यामुळे नदीकाठच्या बहुतेक गावांना पिण्याच्या तसेच वापरासाठी लागणाऱ्या पाण्याची टंचाई निर्माण होत असते. कर्जत तालुका हा बहु ग्रामीण दुर्गम भाग असून पिण्याच्या पाण्यासाठी टंचाई निर्माण होते. तालुक्यात उल्हास नदी ही मुख्य नदी आणि चिल्हार नद्या अशा अन्य दोन नद्याशिवाय कर्जत तालुक्यात अन्य उपनद्या आहेत. या दोन्ही नद्या उन्हाळ्यात कोरड्या पडतात. त्यामुळे या भागात होणारी पाणी टंचाई दूर करण्यासाठी सिमेंट बंधारे बांधण्यात आले आहेत. या भागातील पाणी टंचाई दूर करण्यासाठी चिल्हार नदीमध्ये आमदार महेंद्र थोरवे यांच्या माध्यमातून कोल्हापूर टाईपचे बंधारा बांधण्यात आला आहे. यासाठी सामाजिक कार्यकर्ते भास्कर देसले तसेच लोभेवाडी ग्रामस्थ यांच्या मदतीने बंधाऱ्याला झडपा बसवण्यासाठी श्रमदान करण्यात आले. रायगड न्यूज एक्सप्रेस, कर्जत.